आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
नमस्कार, मी सरिता कांबळे, राहणार इस्पुर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी अ, मला आज सकाळी अकरा वाजता अ, म- माझी लाडकी मुख्यमंत्री अ, बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत तीन हजार रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झाला असा मेसेज आला. मला म्हणजे आमच्या कोल्हापूर भाषेत सांगायचं झालं तर लय भारी वाटतंय. म्हणजे माझे स्वतःचे पैसे आहेत आणि त्याच्यासाठी मी आपल्या मुख्यमंत्री साहेबांचे खूप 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 आभारी आहे. सी एम साहेबांशी अ, चर्चा केली तर त्यांनाही सांगितलं की तुम्ही म्हणजे अगदी म्हणजे रक्षाबंधनला जी भेट मिळते ती मला दोन दिवस तीन दिवस आधीच मिळाली आणि मी साहेबांचे पण खूप आभार मानले आणि साहेब पण माझ्याशी बोलले. ते म्हणजे अगदी डायरेक्ट आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत डायरेक्ट जाऊन बोललो. म्हणजे इथून पाठीमागं कसं होतं की आम्ही टी व्हीमध्ये, बातम्यांमध्ये, पेपरमध्ये मुख्यमंत्रीचं ऐकत होतो, पण स्वतः संवाद हा पहिल्यांदा अनुभव आहे आणि तो मी साधला. म्हणजे तीन हजार मिळालेला आनंद वेगळाच आणि साहेबांशी बोललेला आनंद हा वेगळाच. लय भारी वाटते. <laughs> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी तो ॲप फक्त नारी शक्ती दूत ॲप हा म्हणजे याच्याविषयी आम्हाला काही फारशी माहिती नव्हती, पण आमच्या अंगणवाडी सेविका यांनी मला खूप मदत केली. त्यांनी मला त्या ॲप्लिकेशनविषयी माहिती सांगितली, तसेच त्यांनी कोणत्या कागदांची पूर्तता करायला पाहिजे ते पण सांगितलं आणि मी सर्व त्यांना नेऊन दिलं आणि अं, सर्वांचे मेसेज आले, साहेब अप्रूव्ह झाले, पण माझा आला नव्हता आणि माझ्याच खात्यावरच पहिल्यांदा पैसे जमा झाले. म्हणून मी आमच्या अंगणवाडी ताईंचं नाही खूप आभार मानते.